आमदार नारायण कुचे यांनी दिलेला शब्द पाळला. गणेश विसर्जनासाठी जिल्ह्यात पहिले सुशोभीकरण अंबड शहरात बनवले. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पाटील व आमदार नारायण कुचे यांच्या विशेष प्रयत्नातून अंबड नगर परिषद अंतर्गत सर्वे नंबर 90मधील गणपती विसर्जन विहिरीचे नूतनीकरण व सुशोभीकरण कामाचा लोकार्पण आमदार नारायण कुचे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आहे. आमदार नारायण कुचे यांनी मागच्या वर्षी गणपती विसर्जन कार्यक्रमाप्रसंगी गणेश भक्तांना तुमच्यासाठी जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातही गणपती विसर्जन विहीर नसेल अशी बनवून देईल असा शब्द दिला होता आणि आज आमदार नारायण भाऊ कुचे यांनी ते काम पूर्ण करून गणपती विसर्जन विहिरीचे सुशोभीकरणाचे लोकार्पण केले आहे. तर या न भूतो न भविष्यती अशा झालेल्या कामामुळे आमदार नारायण भाऊ कुचे यांचे सर्व गणेश भक्तांकडून कौतुक केले जात आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दीपक सिंह ठाकूर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अवधूत नाना खडके, माजी उपनगराध्यक्ष केदार कुलकर्णी, मुख्याधिकारी मनोज उकिरडे, कनिष्ठ अभियंता बेडवाळ, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पवार, रमेश शहाणे, विठ्ठल सिंह राणा, औदुंबर काका बागडे, तारेक चाहूस, सौरभ कुलकर्णी, गंगाधर वराडे, सुरेश बावले, अशोक खरात, संदीप आंधळे, संदीप खरात, धर्मराज बाबर, सुरेश गुडे, फेरोज शेख, युसुफ मनियार, द्वारकादास जाधव, राजूदादा सातव, रमेश बुंदेलखंडे, सय्यद अनिस, नसीर बागवान, रोहिदास मासोळे, जितू परदेशी, नरेश बुंदेलखंडे, गणपत भोजने यांच्यासह गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा उपसंपादक श्री भगीरथ कचरे पाटील यांनी.